आजचा जवळचा मार्ग आहे, तो मार्ग जरी तुम्ही अवलंबला तरी वर्षातून 3 पिकं माझा शेतकरी काढू शकेल. आज तो एकच घेतोय आणि निसर्गाच्या मर्जीवर ते पीक त्याचा अवलंबून आहे. निसर्ग जर पावला नाही तर तो जातो, म्हणजे त्याला तो दोन्हीकडून मार आहे, आसमानाचा बी मार आहे, सुलतानाचा बी मार आहे. आता परवा कांदा निर्यात यांनी खोली केली, 40% एक्सपोर्ट ड्युटी, 40% त्या मायला मारू, चैनीची वस्तू आहे का ती? आता तो व्यापारी इथे 100 रुपये क्विंटलने कांदा घेईल, त्याच्यावर सरकार म्हणेल की तुला विदेशात पाठवायचा का, मग 40 रुपये तू आमचा टॅक्स भर, म्हणजे त्याला 140 रुपये स्पॉटवरच पडून राहिला, त्याला काय नफा भेटेल, तो कशासाठी निर्यात करेल? दोन डाबून बुक्क्यांचा मार हे सरकार आपल्याला देतं, हे सगळ्या चुकीच्या धोरणामुळे. तर आजचा आपल्याजवळ पर्याय एकच होता की जर आपल्या जमिनीला पाणी मिळालं तर तुमच्या घराघरामध्ये शिक्षण आज आलेलं आहे, तुमच्या पोरी शिकल्या आहेत, तुमचे पोरं शिकलेले, ग्रॅज्युएट झालेले आहेत, नोकऱ्या आहेत का? नोकऱ्या नाही. एरंडोलमध्ये कुठला प्रकल्प आला नवीन, काही होता वसंत, तोही बंद पडला. अनेक वर्षापासून एरंडोल शहर हे पेन्शनर लोकांचं गाव म्हणून ओळखलं जात आहे. बाकी त्याच्या पलीकडे एरंडोलचा विकास, एरंडोल नाही, जे तालुका प्लेसेसचे सगळे टाउनशिप जे आहे त्याचा विकास कुठेच झाला नाही. विकास थोडाफार जिल्ह्यापर्यंत आलेला आहे, तालुक्यांवर अजून तो फारसा पोचलेला नाही. मग अशा परिस्थितीमध्ये त्या मुलांना काय पर्याय आहे? त्या पोरांना एकच पर्याय आहे, त्याच्या शेतीला जर पाणी मिळालं, कष्ट करायची त्याची तयारी, पण त्या कष्टाचं फळ त्याला मिळालं पाहिजे. आणि त्याचा बाप अनाडी होता, त्याच्यामुळे तो सायंटिफिक पद्धतीने शेती करू शकत नव्हता, तो नवीन टेक्निक वापरू शकत नव्हता. हा शिकलेला पोरगा त्याचं ज्ञान त्याच्या शेतात वापरेल. आणि आज जगात आपण अंडर यिल्डिंग आहोत. अमेरिका किंवा हे जे रशिया, युक्रेन हे जे देश आहेत हे सीमांत उत्पादनापर्यंत हे गेलेले आहेत, म्हणजे हायेस्ट स्कोप त्यांनी गाठलेले आहे. भारत अजून खूप खाली आहे, भारताला स्कोप आहे अजून. दर एकरी ज्वारीचं उत्पादन वाढवायला तुम्हाला स्कोप आहे, दर एकरी कापसाचं उत्पादन वाढवायला तुम्हाला स्कोप आहे, गव्हाचं उत्पादन वाढवायला तुम्हाला स्कोप आहे. अशी परिस्थिती असताना जर चांगलं टेक्निक वापरलं, त्या टेक्निकसाठी जर नॉलेजेबल हँड्स असले, शिकलेले पोर असले तर ते निश्चितपणे ते वाढवू शकतील. पण त्याच्यासाठी शेतकऱ्यांना आवश्यक असणारा पायाभूत जे काही मटेरियल आहेत, भांडवल पाहिजे त्याला शेतीमध्ये, कॅपिटल पाहिजे, कॅपिटलशिवाय शेती होऊ शकत नाही. टेक्निक पाहिजे, ती टेक्निक तर तो अवलंबू शकतो. आणि पाणी, पाणी हा मूलभूत विषय आहे. मी तर म्हणतो ना, पंचवार्षिक योजना स्थगित करा आणि 5 वर्ष फक्त पाण्यावर तुम्ही भर द्या तर आपले सगळे प्रश्न सुटतात.
आणि फक्त
अहो आज आम्ही लाचार का हो? शेतकरी उठतात छोट्याशा गोष्टीसाठी पुढाऱ्यांच्या मागे फिरतात, सरकारकडे जातात, आम्हाला हे करून द्या, आम्हाला ते करून द्या. तुम्ही जर त्या गावची शेती समृद्ध केली ना तर गाव वर्गणीतून लोक त्यांचे कामं करून घेतील, कोणी तुमचं दर्शन घ्यायला येणार नाही.
तर तुम्ही
आणि तुम्हाला त्याच्यासाठीच दुर्बल ठेवलं जात आहे की तुम्ही जर ताकदवान झालात तर तुम्ही कोणाला भेटायला बी जाणार नाही, कोणाला रामराम बी करणार नाही. हे सगळे असे मुद्दे आहेत.
त्याच्या मागे जाणार.
आणि म्हणून याचा बेसिक एकच आहे की पाणी, आणि पाण्यासाठी आपण केलेले प्रयत्न आणि त्यांना आणलेले हे सगळे, आणि हे सगळं माहिती अधिकाराखाली मी काढलेले आहे. ही जी मी माहिती दिली पडताळून बघा, धरणगाव आणि एरंडोल तालुक्याचा कसा फायदा या दोन्ही प्रकल्पातून होणार. पद्मालय प्रकल्पाचा जवळजवळ 65% वाटा हा धरणगाव तालुक्याला आहे, 35% वाटा आपल्याला आहे. तो जो नागदोलीपासून पुढचा भाग पडला, खेरी, खडकर, खर्ची, रवंद, उमरद हा इकडचा पट्टा जो त्या कालव्यापासून वंचित राहिलेला आहे, त्या पट्ट्याला लाभ होणार होता, तो विखरणपर्यंत पोहोचणार होता. आणि मग बाकीचं सगळं पाणी धरणगाव तालुक्यातल्या गावांना जातं. गावाची नावं आहेत. मी आता कशी माहिती काढली मी तुम्हाला तेव्हा जरा वाचून दाखवतो, तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला भले पाहिजे असेल ना तर तुम्ही झेरॉक्स करून घ्या तुमच्या माहिती अधिकार. आणि बघा, अरे जाऊ द्या, फालतू बातम्या द्या ना, हे द्या रे, हे आपल्या सगळ्यांच्या कल्याणाचा हा विषय.
पद्मालय.